नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थच्या ऑफिसमधील पार्थला म्हणत असतात, तुमच्या प्रोजेक्टमध्ये काहीतरी अपूर्ण आहे. तेव्हा ऑफिसमध्ये काव्या येते आणि काव्या म्हणते की पार्थ देशमुखांचं आयुष्य आणि हा प्रोजेक्ट मीच पूर्ण करू शकते. तेव्हा रम्या ही रागाने उठते आणि म्हणते की तेव्हा पार्थ हा तिला शांत बसायला लावतो आणि काव्याला विचारतो, कसा पूर्ण कराल हा प्रोजेक्ट काव्या पार्थ देशमुख? व काव्या हसू लागते. तर रम्याला अतिशय राग येतो. तर तिकडे जीवा हा त्याच्या ब्लॉगमध्ये सांगत असतो, माझे 1 लाख फॉलोअर्स आहेत किंवा प्रत्येकी 10-10 रुपये माझ्या खाली दिलेल्या अकाउंटवर टाकायचे आहेत. तेव्हा तो ब्लॉग देखील पाहत असता. तेव्हा नंदिनीची आई ही नंदिनीला म्हणते की जीवाची 19वी दिवसाची मेहनत या 19 दिवसामध्ये अनोळखी 50,000 लोकांचा विश्वास जिंकू शकतात, पण त्याला तुला जिंकता येत नाहीये. तेव्हा नंदिनी ही काहीच उत्तर देत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही जीवाला आणि पार्थ हा काव्याला माफ करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.